मित्रांनो, हा पहा सब्जा. सब्जाची काय म्हणतात त्याला, सब्जाची मंजुळा. हा जो सब्जा आहे हा अकबर बादशहाचा फार प्रिय होता आणि याच्यावरती बिरबल आणि अकबर याची फार मोठी कथा आहे. आणि हा या सब्जाचा उपयोग म्हणजे याचा वास अतिशय सुंदर येतो आणि याच्यामध्ये मंजुळाचं जे बी असतं ते रात्रभर भिजवून सकाळी खाल्लं तर आरोग्यदायक असते. हा आहे सब्जा सब्जा आणि हा तुळशी वर्गातील आहे, तुळशी वर्गातील आहे आणि हा प्रत्येक घरामध्ये असावा असं मला वाटते. Thank you. Myself Ramdas Khandagale. हो.